नमस्कार, स्वानंदी बाबासोबत खेळत आहे.
शी घाणेरडे काम. वकी.
वक्की वक्की आली पिल्लू.
हे पुसून घे.
पिल्लू तुला वक्की वक्की आली. काही नाही होत मा, काही नाही होत, छोटं बेबी आहे ना मा तू.
गंदे
हो पकडू की काय करू की काय करू. तिला असं कलरफुल छान वाटते. बघ सर लांब कर सर तुझं तो फिरते पिल्लू, ते गोल गोल फिरते.
गोली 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 किती उंदीर आहे.
कसं फिरते पिल्लू ते.
औ
नाही नाही, हा हा केली होती. अरे चिटकली भिंतीला. हटक मटक बुटक भिंतीला जाऊन चिटक. <laughs> माझे पिल्लू.
चलो चलो.
चलो चलो भागो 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 भागो, जल्दी भागो जल्दी भागो. स्वानंदीचं आणि बाबाचं खेळणं झाल्यानंतर स्वानंदीचे छान हातपाय तोंड वगैरे धुवून देऊन छान फ्रेश करून मी सुद्धा फ्रेश झाली आणि आम्ही दिवे लावायला घेतले छान देवाचे, कारण संध्याकाळ होत आली होती. आणि स्वानंदीला प्रचंड म्हणजे भयानक देवपूजा आवडते. तिला देवाजवळ ती कितीही रडत असली कितीही, आणि तिला देवाजवळ नेला आणि देवाजवळचा दिवा अगरबत्ती देवपूजा दिसली की ती शांत होऊन जाते. तुम्ही बघू शकता ती किती छान बघत आहे दिव्याकडे. मी काय काय करत आहे त्याच्याकडे पूर्ण निरीक्षण करते ती आणि इतकी छान निरीक्षण करते आणि कंटिन्यू डोळ्याकडे बघते, हा दिव्याकडे बघते, सॉरी दिव्याकडे बघते. आणि तिला खूप आवडते देवपूजा वगैरे करायला आणि ती दिव्याला पकडण्याचा प्रयत्न करते, म्हणून थोडंसं धोकादायक आहे, तिला लांबच ठेवावं लागतं. आणि म्हणून तिला मी खूप वेळपर्यंत कधी रडत असली वगैरे तर मी तिला सगळ्यात आधी देवपूजा म्हणजे देवाजवळच नेत असते. आणि रडतही नसली तरीसुद्धा मी तिला मी देवपूजा करते तेव्हा तिला जवळ घेतेच, कारण आपण जेव्हा बाळासमोर देवपूजा वगैरे करू तेव्हाच त्यांना कळेल. आणि संध्याकाळचा स्वयंपाक वगैरे करायला घेतला मी आणि स्वयंपाकात होतं पनीरची भाजी. आणि पनीरची भाजी करण्यासाठी मी सगळ्यात आधी पनीर डीप फ्राय करून घेतले आणि त्याच्यावरती थोडंसं मॅग्नेट करून घेतले होते मी त्याआधी.
आणि नंतर छान का त्याच तेलामध्ये लांब लांब कापलेला कांदा, लसूण आणि थोडं दोन टोमॅटो असे मी त्याच्यामध्ये हे करून घेतले, असे शिजवून घेतले आणि ते असे सॉफ्ट होईपर्यंत पूर्ण शिजवून घ्यायचे, जेणेकरून त्याची छान ग्रेव्ही होईल आणि अशी पाणी कुकडे आणि ग्रेव्ही कुकडे होणार नाही. आणि ते छान मिक्सरमधून फिरवून घेतले. तुम्ही बघू शकता बारीक अशी पेस्ट करून घेतली. आणि कढईमध्ये तेल घेतलं, तेल छान कडकडीत गरम होऊ दिलं आणि त्याच्यामध्ये ती जी पेस्ट काढली होती ती त्याच्यामध्ये टाकून दिली तेलामध्ये आणि छान परतून घेतली तेलामध्ये ती पेस्ट. आणि तेल थोडं माझ्याच्यानं जास्त झालं होतं, तुम्ही बघू शकता. आणि दही घेतलं एका वाटीमध्ये दोन चमचे आणि दोन चमचे दह्यामध्ये सगळे मसाले घातले, जसे की हळद, तिखट, आणखी किचन किंग मसाला, आणखी धनिया पावडर, मीठ वगैरे सगळं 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 मी त्याच्यामध्ये टाकून घेतलं दह्यामध्ये. आणि ते छान असे व्यवस्थित मस्त फेटून घेतलं. फेटून म्हणजे असं पूर्ण पेस्ट बनवून घेतली त्याचीसुद्धा. हे बघा, बघू शकता तुम्ही. आणि ती पेस्ट मी त्या ग्रेव्हीमध्ये टाकली, म्हणजे जो मसाला आपण आधी टाकला होता त्या तेलामध्ये परतून घेण्यासाठी मी ते पेस्ट टाकली आणि छान ते पण परतून घेतलं. जे टाकलं दह्याचं पेस्ट टाकली ती पण छान परतून घेतली भरपूर वेळपर्यंत. आणि नंतर परतल्यानंतर जर असं वाटत असेल तुम्हाला की खालून लागत आहे कढईला, तर तुम्ही थोडंसं भा पाणी टाकू शकता. मी सुद्धा पाणी टाकलं, कारण ते लागलं होतं थोडंसं. आणि पनीर टाकून द्यायचे मग छान असे. आणि पनीरला पण छान असं थोडंसं होऊ द्यायचं. बघा किती छान झाली माझी ग्रेव्ही तयार. हे बघा, झाकण ठेवून दोन मिनटं शिजवून घेतली आणि gravy paneer ready. Paneer gravy कशी वाटली तुम्हाला रेसिपी मला कमेंट्स करून नक्की कळवा. मी अशा प्रकारे पनीर ग्रेव्ही मसाला करत असते. आणि मी खायला घेतली, खूप टेस्टी, खूप टेस्टी लागत होती, मला खूप आवडली होती आणि यांनासुद्धा खूप आवडली होती. आमच्याकडे आमचे मिस्टर घरी असले की अशा नवीन नवीन रेसिपी करावे लागतात. Thank you.